नमस्कार सर. पंचवीस मार्चपर्यंत सरकारने पंचवीस मार्चपर्यंत सरकारने तुम्हाला न्याय न दिल्यास राज्यातील अनेक शिक्षक सामूहिक आत्मदहन करण्याचा सरकारला इशारा दिला आहे आणि यामध्ये पण आपण पण आत्मदहन करण्याचा टोकाचा निर्णय जाहीर केला आहात.
हं? हं? हो, यस
तर एकूणच राज्याच्या शिक्षण क्षेत्रामध्ये खळबळ उडवून देणाऱ्या या प्रकाराबाबत अधिक तुम्ही आम्हाला काय सांगाल सर नेमकं?
सर, खरं तर या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एकीकडे आपण हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायाचा म्हणतो, संतांचा महाराष्ट्र म्हणतो, आणि या महाराष्ट्रातील एक वंचित घटक गेल्या अठरा वीस वर्षापासून आपल्या हक्काचं वेतन मागतोय, कुणाला भीक मागत नाहीये.
हां. हं. हं. हां.
गेल्या अठरा ते वीस वर्षापासून हक्काचा पगार मागतो, केलेल्या कामाचा दाम मागत असेल आणि एवढं मागून जर सरकार त्या वंचित घटकाची जर दखल घेत नसेल, वारंवार त्यांना हुलकावण्यात येत असेल, वारंवार त्यांना फक्त फसवे धोरण समोर आणून जर त्यांना कुठल्याच आश्वासन आश्वासनाची फक्त खैरात वाटत असेल तर आत्मदहनाशिवाय आमच्या शिक्षक बांधवांवर कुठलाही पर्याय समोर उरला नाही.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
तुम्हाला याच प्रश्नाला धरून सांगतोय की काल परवा आमच्या बीड शेजारी जालना जिल्ह्याच्या लागून बीड जिल्हा आहे, बीड जिल्ह्यामध्ये आमच्या एका बांधवाने खरं तर त्या बांधवाने फेसबुक पोस्टवर जे आपल्या तीन वर्षाच्या लेकीला जे पत्र लिहिलं ना सर, ते पत्र वाचून अक्षरशः प्रत्येकाचं हृदय पिळून जात होतं, हळहळ व्यक्त करत होते आणि डोळ्यात पाणी, कुठल्याही कितीही पाषाण हृदय हृदय असू द्या, कितीही दगडाचं हृदय असू द्या, पण त्याला पाझर फुटल्याशिवाय ते पत्र वाचल्यावर राहत नव्हतं.
हं. हं, हं. हां, हां, हां. हं, हं. हं, हं. हं.
मग आम्ही एकीकडं आमचे असे अनेक भाऊ जर या ठिकाणी आत्मदहन करून किंवा नैराश्यातून जर मरत असेल तर त्यापेक्षा आम्ही आव्हान करून मरतोय ना.
हं.
आम्ही या सरकारपुढं आव्हान ठेवतोय की बाबा आम्ही असं यात का एक एक युक्ती मेल्यापेक्षा आम्ही सामूहिक मरतोय आणि ह्या महाराष्ट्राला सांगतोय की एकीकडं महाराष्ट्र हा प्रगतीचं स्वप्न बघतोय, पण त्या महाराष्ट्रामध्ये जर या शिक्षकांची जर अशी अवस्था जर त्या शिक्षकावर अशी वेळ जर येत असेल तर हा महाराष्ट्र आणि हा देश सत्तेच्या महासत्तेमध्ये बसण्याचं स्वप्न कसं बघू शकतो?
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
हा प्रश्न मला या माध्यमातून, या आत्महत्याच्या माध्यमातून सरकारला करायचा आहे.
हं, हं. सर, जगाला जीवनाचं तत्वज्ञान देणारा शिक्षक जर अन्याय होत आहे म्हणून आत्महत्येसारख्या टोकाचा पवित्रा घेत असेल तर हे कितपत योग्य आहे? काय सांगाल सर तुम्ही?
सर, नक्कीच आम्ही खरं तर आमच्या विद्यार्थ्यांना जगण्याचे मार्ग शिकवतो.
हां.
आम्ही हा जो शिक्षक वर्ग आहे हा हा महाराष्ट्र तर घडवतो, या देशाला दिशा देणारा घटक आहे.
हं, हं.
हा देशाला महासत्ता बसवण्यासाठी सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर या घटकेच्यामध्ये शिक्षक हा सर्वात महत्त्वाचा घटक मानला जातो.
हं. हं.
पण शिक्षकाला सारखं एक पवित्र पवित्र स्थान देणाऱ्या गुरुजनांना जर या महाराष्ट्रामध्ये अपमानाचं स्थान जर मिळत असेल, आज समाजामध्ये वावरत असताना सर तुम्हाला सांगतोय, आज आमचा शिक्षक बांधव <clears throat> एवढी अपमानाची जी काही जीवन आहे ते जीवन त्यांना जगावं लागतं.
हं. हं. हं.
ज्या वेळेस तो चार चौघामध्ये एखाद्या पाहुणा रावल्यामध्ये किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये जरी जरी मध्ये जर तो सहभागी झाला ना, तर बाकीच्या समाजामध्ये वावरत असणाऱ्या लोकांमध्ये त्यांना कुठंतरी अपराधाची भावना त्या ठिकाणी निर्माण होतो, कारण तो दुसऱ्याच्या भरोश्यावर बोज म्हणून जगतोय, अशी एक अपराधाची भावना त्या शिक्षकामध्ये निर्माण झालेली असते.
हं. हं, हं.
आणि हे जीवन असह्य झालंय आता त्याला.
हं. हं, हं.
प्रत्येकाला स्वाभिमान असतो सर, जो माणूस स्वाभिमानानं जगतोय ना तो अपमान कधीच सहन करत नाही.
हं.
आणि म्हणून कुठंतरी या मरणस्थ अवस्थेत जगण्यापेक्षा आपण स्वाभिमानाने किमान स्वाभिमानाने मेलेलं कधीतरी बेहतर की असे म्हणतात की भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे देशाच्या स्वातंत्र्यासाठी हसत खेळत बलिदान गेले होते. त्यांनी सुद्धा फासावर चढले होते. कशासाठी चढले होते? की या देशाला स्वातंत्र्य मिळावं, जेणेकरून माझ्या या देशाला तरी न्याय मिळेल, या इंग्रजांच्या गुलामगिरीतून माझ्या देश तरी मुक्त होईल, म्हणून ते त्या ठिकाणी त्या निर्णयावर गेले होते. आम्हाला असं वाटतंय की आमच्या मरणानंतर <coughs> किमान या मागचे जे काय मागे बांधव राहतील, जे बावन्न हजाराचा आमचा समूह आहे, ते बावन्न हजार फक्त शिक्षक नाही, ते बावन्न हजार कुटुंब आहे, किमान यांना तरी न्याय मिळेल या भावनेतून आम्ही आत्मदानाचा हा टोकाचा निर्णय घेतलाय.
हं. सर, मरण्याने प्रश्न सुटतो असे आपणास वाटते का?
सर, निश्चित मरणाने प्रश्न सुटत नाही, परंतु जर समजा या मरणाने जर या सरकारच्या संवेदना जर जाग्या होत असेल, कारण जिवंतपणी आम्ही जिवंतपणी मला सांगा सर, जवळपास आतापर्यंत एकशे दीडशेच्या वर आंदोलनं झाली आणि महाराष्ट्राचा असा कुठला कोपरा राहिला नाही जिथं आमच्या शिक्षक बांधवांनी आंदोलन केले नाही.
हं. हं.
सर, दिवसा ढवळ्या ज्या स्मशानभूमीमध्ये आपल्याला जायला भीती वाटते त्या स्मशानभूमीमध्ये मी जालन्याच्या स्मशानभूमीमध्ये जवळपास आठ दिवस रात्रंदिवस आम्ही तिथं झोपलोय, तिथं अन्नत्याग आंदोलन केलंय.
हं. हं. हं, हं.
जिवंत मरण मरणस्थ अवस्थेत असणारे जे प्रेत आहेत ते आम्ही आमच्या उघड्या डोळ्यांनी रात्रभर बघितले. म्हणजे अशा कंडिशनमध्ये जर हा महाराष्ट्र या शिक्षकांना जर छळवत असेल तर मग मेलेलं बरं नाही का?
हं, हं.
आणि आम्ही मरून जर आमच्या बांधवांना जर न्याय मिळत असेल तर निश्चितच ते बलिदान द्यायला आम्ही समर्थ आहोत, आम्ही सौ खुशीनं ते बलिदान द्यायला तयार आहोत.
सर, मरण्यापेक्षा लढणं महत्त्वाचं आहे असं म्हणतात, काय सांगाल?
शंभर टक्के खरं आहे सर. आतापर्यंत आमच्यामध्ये तो स्वाभिमान भरलेला होता, अगदी ठासून भरलेला होता.
हं.
पण मला सांगा ना सर, दीडशेच्या वर कुठं आंदोलन असते का हो? कुठला प्रश्न कुठला प्रश्न दीडशे आंदोलन करून त्या ठिकाणी मार्गी लागत नाही.
हं. हं, हं, हं.
गेल्या अठरा वर्षापासून आम्ही आंदोलन करतोय. आमच्या हयातीतले, आमच्या वयातले, आमच्या जे काही आज आमचं जे वय झालं त्यातले अतिशय तारुण्याचे चांगले दिवस म्हणजे अठरा वर्षाचं जीवन काय असते तुम्हाला चांगलं माहीत आहे. हे जीवन जर आम्ही ह्या आंदोलनामध्ये जर घालवत असेल, आमच्याकडं जी उमेद नावाची गोष्ट आहे, संसार आहे, सगळ्या गोष्टी आहे, याच्यासाठी आम्ही कुठलाच वेळ देऊ शकलो नाही.
बरोबर.
मग एवढं करून जर सरकार आम्हाला न्याय देत नसेल तर मग सांगा ना तुम्ही आम्ही कुठली भूमिका घ्यावा आणि किती वेळेस फक्त संयम आणि शांतता बघून सरकारच्या आश्वासनाची बोळवण होत राहो. त्यामुळं हा शेवटचा टोकाचा निर्णय आम्ही घेतलाय. सरकारला जर अजूनही असं वाटत असेल की आम्ही स्टंट करतोय, आम्ही काहीतरी सरकारला भीतीपोटी आम्ही हे सगळ्या गोष्टी करतोय. पण मी आवर्जून सांगतोय, हा वनवा जालना जिल्ह्यात पेटला होता सर.
हं.
आज मराठवाड्यातल्या जवळपास सात जिल्ह्यामध्ये आमच्या सर्व शिक्षक बांधवांनी आत्मदहनाचे निवेदन दिले. म्हणजे हजारो शिक्षकांनी मराठवाड्यातल्या जवळपास माननीय कलेक्टर, जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री यांना ते निवेदन पाठवलेलं आहे. आणि या सर्व प्रकारामध्ये जर कुठं काही झालंय, एखाद्या माझ्या बांधवाचा जर अनुचित प्रकार झाला, एखाद्या बांधवांचा ह्या सगळ्या गोष्टी करताना पोलीस प्रशासनाचा प्रचंड दबाव आहे, याहून जर आमचे काही बांधवांनी आत्मदहन झाले पंचवीस तारखेला ते आम्ही करणार, या भूमिकेवर आम्ही ठाम आहे.
हं.
याला सर्वस्वी हे प्रशासन आणि हे सरकार जबाबदार असणार आहे.
सर, वेतन अनुदान वेतन अनुदानाच्या मागणीसाठी म्हणजे तुमची जी काही मागणी आहे अत्यंत न्याय्य अशा प्रकारची मागणी आहे आणि वेतन अनुदान या मागणीसाठी आपण मागील अठरा ते वीस वर्षामध्ये दीडशेपेक्षाही जास्तीचे आंदोलनं केले आणि अद्यापही तुम्हाला न्याय मिळालेला नाही.
हो,
आणि आता शेवटचा मार्ग म्हणून आपण साम सामू सामूहिक आत्मदहनाचा इशारा सरकारला दिलेला आहे.
बरोबर.
तर तुमच्यावरती ही जी काही परिस्थिती ओढवलेली आहे या परिस्थितीला नेमकं कोण जबाबदार आहे, काय सांगायचं तुम्हाला नेमकं?
हो सर, या परिस्थितीला खरं तर हे राज्य सरकार जबाबदार आहे.
हं.
आता मला सांगा साहेब, आपण मागील तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि तत्कालीन शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब आणि तत्कालीन अर्थमंत्री जे आताचे अर्थमंत्री होते तेच तत्कालीन सुद्धा अर्थमंत्री होते माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सर्वांच्या नेतृत्वामध्ये दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला मंत्रिमंडळ निर्णय झाला.
हं. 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 हं, हं. हं. हं.
त्यानंतर चौदा ऑक्टोबरला त्या मंत्रिमंडळाच्या आदेशान्वये त्या ठिकाणी शासन आदेश काढला.
हं.
मग रीतसर जर तुम्ही त्या ठिकाणी अगदी रीतसर मंत्रिमंडळ निर्णय घेता, सर्व मंत्रिमंडळाची त्याला मान्यता मिळते की या वंचित घटकाला जे बावन्न हजार पदाचा आकडा त्यांनी आम्हाला त्या मंत्रिमंडळामधून दिला, हे त्या शासनाचेच अधिकृत आकडे आहेत.
हं. हं.
मग या बावन्न हजार पदांना आपल्याला पुढील वाढीव टप्पा आणि जे काही त्रुटीचे बांधव आहेत त्यांना वाढीव दोन टप्पे आणि अघोषित बांधवांना एक टप्पा, हे सर्व या सर्व मंत्रिमंडळाच्या संमतीनं ठरतंय.
हं. हं.
त्याचा शासन आदेश चौदा ऑक्टोबरला पारित होतो. मग एवढं सगळं जात असताना आम्ही सर्व बांधवांनी अतिशय आनंदाचे स्वप्न बघितले की चला आता सरकारने आपल्याला शासन निर्णय निर्णय निघाला म्हणल्यावर आपल्या पदरामध्ये आता ते टप्पा पडणार, जूनपासून देणार आहे.
बरोबर.
आम्ही त्याचे स्वप्न रंगवले साहेब की दिवाळीमध्ये आता आपल्या लेकरा बाळासह आपण एक आनंदाची दिवाळी त्या ठिकाणी करूया, आपल्याला आता हा टप्पा आपल्या पदरात पडणार आहे.
हं. हं.
त्या मध्यंतरी निवडणुका झाल्या, निवडणुका झाल्यानंतर एक चांगल्या मॅन्डेटमध्ये हेच पुन्हा सरकार आलं आणि हे सरकार आल्यानंतर फक्त खुर्च्या बदलल्या, बाकी सगळे जसेच्या तसे आहे.
हं, हं, हं.
फक्त जे कालचे उपमुख्यमंत्री होते ते आज मुख्यमंत्री झाले, आज जे कालचे मुख्यमंत्री होते ते आज उपमुख्यमंत्री झाले.
हं, हं, हं. हं. हं, हं.
मग हे फक्त दोन खुर्च्या जर बदलल्या, खुर्च्या तेच आहे, फक्त खुर्च्यावर बसणारे जर माणसं जर बदलत असन आणि बदलल्यानंतर आम्हाला आज साहजिक अपेक्षा होती की आता ठीक आहे हिवाळी अधिवेशनामध्ये मंत्रिमंडळ खात्याला मंत्री नव्हता, अगदी दोनच मं तीन मंत्र्यांवरच त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशन त्या ठिकाणी भागवलं गेलं.
हं.
त्यामुळं आपल्याला न्याय मिळाला नसेल आम्ही समजून घेतलं शिक्षकांनी. पण त्यानंतर जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन त्या ठिकाणी समोर आलं, आमच्या बावन्न हजार शिक्षक बांधवांना शंभर टक्के आशा होती की या अर्थसंकल्पामध्ये आपल्यासाठी तरतूद केलेली असणार आहे आणि याच्यात आपल्याला शंभर टक्के न्याय मिळणार आहे.
हं.
पण ज्या वेळेस अर्थसंकल्प सादर पुरवण्या मागण्या सादर झाल्या, पुरवण्या मागण्यात आम्हाला दमडी भेटली नाही. खरं तर पुरवण्या मागण्यामध्येच याचं प्रोव्हिजन व्हायला पाहिजे होतं, कारण मागील थकीत निधी होता, पण त्या पुरवण्या मागण्यामध्ये कुठलंच प्रोव्हिजन झालं नाही.
बरोबर, बरोबर, बरोबर.
चली आम्ही मनाच्या समाधाना पुढे जाऊन असं केलं, चला आपल्याला नसन पुरवण्या मागण्यात पण अर्थसंकल्पात किमान आपल्याला पुढचं तरी प्रोव्हिजन करतील आणि हे एरिया जे काही ते नंतर कुठंतरी तरतूद करतील. पण दहा तारखेला ज्यावेळेस अर्थसंकल्प माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सभागृहात सादर केला तर त्या अर्थसंकल्पामध्ये आमच्या वाट्याला फुटकी कवडी मिळाली नाही. मग जर आम्हाला एवढा संघर्ष करून शासन आदेश काढून ह्या सगळ्या गोष्टी करून जर तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी न्याय देत नसाल, आम्हाला हक्काचं वेतन देत नसाल, आम्हाला आमचा हक्क देत नसाल, तर आम्ही आत्महत्या नाही करावं तर काय करावं सांगा साहेब? काय जगावं कसं तुम्ही सांगा ना.
सर
एक एक रुपयासाठी मोताल झालेला आमचा शिक्षक यांनी जगावं कसं, कशासाठी, कुणासाठी जगावं? आणि हे पालक म्हणून यांची जबाबदारी नाही, या सर्व सगळा हा समूह हा जगवण्याची जबाबदारी एक राज्याचे पालक म्हणून मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांची ही जबाबदारी आहे. पण ही जबाबदारी धुडकावून आम्हाला या सगळ्या गोष्टींपासून वंचित ठेवू राहिली. मागील काळातल्या सगळ्या शासन आदेशाला त्यांनी निधी दिला, एकमेव फक्त शिक्षक सोडला तर बाकी सर्वांना त्यांनी निधी दिला आहे.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणून आम्ही ह्या टोकाचा निर्णय घेतोय.
सर, आता आपण हा जो काही टोकाचा निर्णय घेतलेला आहे सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिल्यामुळे राज्याच्या शिक्षण क्षेत्रामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे आणि तुमची जी काही डेडलाईन आहे पंचवीस मार्चच्या आत आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
हो, यस, हो
काय वाटतं तुम्हाला, पंचवीस मार्चच्या आत न्याय मिळेल?
सर, खरं तर ही आम्ही डेडलाईन दिली पंचवीस मार्चपर्यंत सरकारने आमच्या विषयी काहीतरी सहानुभूती दाखवावी. जर या सरकारपाशी या सरकारपाशी जर हृदय असेल, या सरकारला जर संवेदना असतील तर निश्चित पंचवीस तारखेला म्हणजे चोवीस तारखेला येत्या सोमवारीच एक महत्त्वाची बैठक घेऊन आमचे सर्व शिक्षक आमदारांना बोलवून त्यांच्या समोर ते एक बैठक लावतील आणि एक अतिशय बावन्न हजार कुटुंबांना न्याय मिळाला असा बैठकीतून निर्णय घेतील आणि संबंध महाराष्ट्रातील बावन्न हजारांना शिक्षकांना दिलासा देतील.
हं. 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 हं.
पण जर त्यांनी तो निर्णय घेतला नाही तर आम्ही आमच्या भूमिकेवर अटळ आहे, आमच्या भूमिकेवर ठाम आहे, आम्ही स्टन नाही, आम्ही आत्मदहन करणार म्हणजे करणार. आणि प्रसंगी पोलिसांनी आमच्यावर किती प्रेशर आणलं, कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तर मिळेल त्या ठिकाणी आत्मदहन करण्याची आता आमची तयारी आहे. जिथं असेल तिथं आम्ही आत्मदहन करू, कारण हा टोकाचा निर्णय आता आम्ही घेतलेला आहे.
सर सर या पार्श्वभूमीवर शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक ज्ञानेश चव्हाण नेमकं या मुलाखतीच्या माध्यमातून सरकारला काय आव्हान करतील?
मी सरकारला एवढीच आव्हान करतोय की मायबाप सरकार, माझी विनंती आहे की आता तुम्ही आमच्या शिक्षकांचा अंत बघू नका. अठरा वर्षाचा आमचा हा वनवास आहे. आमच्या सगळे प्रश्न तुम्हाला माहीत आहेत. सध्याचे जे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत त्यांना तर आमचा सगळा प्रश्न माहीत आहेत, कारण सभागृहामध्ये ऑन रेकॉर्ड त्यांचे शब्द आहेत. रेकॉर्डवर आजही ते रेकॉर्ड जर काढला त्यांचे शब्द एक छातीला माती लावून त्या ठिकाणी पाच हजार कोटीची तरतूद आम्ही भविष्यात या सर्व शिक्षकांना न्याय देण्यासाठी करू आणि हे महायुतीचंच सरकार तुम्हाला न्याय देऊ शकतं असे त्यांचं शब्द शब्द आहे. त्यांनी रेकॉर्डवर हे शब्द त्या ठिकाणी दिलेले आहे. आजही ते शब्द ते रेकॉर्डवर मिळू शकतं. मग एवढे जर तुम्ही पाच हजार कोटी जर तुम्ही आम्हाला देत असाल तर मग आठशे कोटी तुम्हाला द्यायला काय अडचण आहे? येणाऱ्या दोन दिवसामध्ये येणाऱ्या सोमवारपर्यंत आपण बैठक घ्यावी.
बरोबर बरोबर.
दोन हजार अतिरिक्त निधी शिक्षण विभागाला दिलेला आहे, तोच निधी परावर्तित करून एक एप्रिलपासून टप्पा देण्याचं घोषित करावं. जर आपण अशा पद्धतीने निर्णय घेतला तर निश्चितच त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करू, तुमचे आभारही मानू.
हं.
कारण शिक्षक हा असा प्राणी आहे की दिलेल्याला सुद्धा जागतोय. आजही आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं नाव घेतोय, कारण अकराशे कोटी देण्याचा धडाडीचा निर्णय त्या माणसाने घेतलाय. त्याच पद्धतीने आपणही निर्णय घ्यावा असे, आणि ती दानत अर्थमंत्री असताना माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांमध्ये सुद्धा आहे, कारण खऱ्या अर्थाने त्यांनी ते दिलंय. पण माननीय अर्थमंत्री अजित पवार साहेब यांना सुद्धा माझी नम्र विनंती आहे, अतिशय नम्र विनंती आहे की दादा, शिक्षकांविषयी तुमच्या मनात असलेला जो काही गैरसमज असेल तो गैरसमज दूर करा.
हं.
हा शिक्षक तुमच्या महाराष्ट्रातलाच एक वंचित घटक आहे, त्यांना तुम्ही न्याय द्यावा. एक मोठे भाऊ म्हणून, दादा म्हणून आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो की तुम्ही सरळ हाताने तुमच्या फक्त आमच्याच वाट वा आमच्याच ज्यावेळेस वाढायचं वेळ येते तेव्हा तुमच्या त्या पळीमध्ये काहीच राहत नाही दादा. त्यावेळेस वाढप्यामध्ये वाढत असताना एका पंक्तीत बसल्यावर सगळ्यांना समान वाढल्या गेलं पाहिजे आणि ते वाढप्याच्या याच्यामध्ये आमचा एक शिक्षक नावाचा एक वंचित घटक या महाराष्ट्रामध्ये राहतोय, जगतोय, ज्ञानदानाचं पवित्र कार्य गेल्या अठरा वर्षापासून करतोय. त्यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी वाढप्याचं काम, कारण वाढप्याचं काम सध्या तुमच्याकडे आहे आणि जे वाटण्या घ्यायचं काम आमच्याकडे आहे ते आमच्याही पदरात व्यवस्थित टाकावं, जेणेकरून महाराष्ट्रातील हा बावन्न हजार फक्त शिक्षक नाही तर हे बावन्न हजार कुटुंब आयुष्यभर तुमचे सर्वांचे ऋणी राहील. एवढंच आवाहन करतो की येणाऱ्या पंचवीस तारखेच्या आत आपण तात्काळ निर्णय घ्यावा, नसता महाराष्ट्रातील हा शिक्षक पेटल्याशिवाय राहणार नाही. आज फक्त मराठवाडा पेटलाय, उद्या महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, एवढंच विचार विनंती करतोय. जर महाराष्ट्र हा पेटू द्यायचा नसेल, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या शिक्षकाच्या हातात फक्त खडू आणि फळा जर तुम्हाला ठेवायचा असेल तर हा निर्णय घ्या, नसता हे सर्व शिक्षक अतिशय आक्रमकपणे येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी मैदानात उतरतील.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही आम्हाला.